नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. गेल्या काही दिवसापासून मराठा समाजात संभ्रमाचे वातावरण दिसत आहे. याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज उत्तमजी माने शेंडगे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी माळशिरस तालुक्यातील मराठा समाजाची काय भूमिका आहे. बापू, माळशिरस तालुक्यातील मराठा समाजात संभ्रम दिसतोय, काय भूमिका आहे माळशिरस तालुक्यात?
सर्वप्रथमतः आपल्या जे ठिकाणी शिवस्वागत. <clears throat> संभ्रम वगैरे असण्याचं काहीच कारण नाही, कारण आम्ही ज्या ठिकाणी काम करत आहोत <clears throat> गेल्या 30 वर्षात, तर सर्व समाज बांधवांना एकत्रित घेऊन आम्ही सर्व समाज बांधवाचं प्रश्न सुटण्यासाठी काम करत आहोत. आता कसं आहे, मराठा समाज हा महाराष्ट्रात बहुसंख्य नाही आणि मराठा समाजाचे बहुसंख्य असे संघटना आहेत आणि जो तो आपापल्या पद्धतीनं काम करत आहे. आज ज्या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली ती माळशिरस तालुक्यातील सर्व बहुजन समाजाची पत्रकार परिषद आयोजित केली आणि आपण त्यांचं सर्वांचं त्या ठिकाणी मनोगत ऐकलंच असेल, त्यामुळं संभ्रम वगैरे असण्याचं काहीच कारण नाही.
संभ्रम व्हायचं कारण असं आहे की गेल्या 4 दिवसापूर्वी मराठा समाजाच्याच काही नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन मनोजदादा जरांगे पाटील यांचा समर्थन करत तालुक्यात दौरे चालू केले आणि त्यामध्ये इतर मराठा सेवा संघ असेल किंवा इतर मराठा समाज नव्हता, तर त्या संदर्भातील संभ्रमात बाबू
पत्रकार परिषद जी मागच्या आठवड्यात घेतली ते सुद्धा सकल मराठा समाजाचे नेते आहेत आणि मनोजदादा जरांगे यांनी त्यांना जो काय आदेश दिला त्याप्रमाणे ते वागत आहेत आणि त्याप्रमाणे ते तालुक्यात फिरत आहेत.
नाही, पण त्यांनी असा उघड आज जे तुम्ही उत्तमराव जानकर यांना पाठिंबा दिला तसा त्यांच्याकडून काय उघड पाठिंबा आलेला नाही,
हां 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 नाही, त्यांनी काय केलं ते काय आम्हाला इथं माहीत नाही. आज इथं फक्त सेवा संघाचा तर काही संबंध नाही, इथं फक्त माळशिरस तालुक्यातील सर्व बहुजन समाज, तुम्ही तर ऐकलं असेल, सर्व संघटनांचे इथं पदाधिकारी आहेत, त्यात मराठा समाज देखील बहुसंख्येने पदाधिकारी आहेत, त्यांचे आपण या ठिकाणी विचार ऐकलेच असतील आणि त्यांच्या जे भावना आहेत आता तुम्ही ऐकलंच असेल. शेवटी मनोजदादा जरांगेंना सर्वांचं सहकार्य आहे. मनोजदादा जरांगे जे करतात, मुस्लिमांना असेल, धनगरांना असेल, मराठ्यांना असेल, सर्वांच्या आरक्षणासाठी ते प्रयत्न करतात आणि त्यांच्यावर जो अमानुष त्या ठिकाणी महिलावर अत्याचार झाला आहे त्याला अनुसरून त्यांनी जो आदेश दिलेला आहे, जे करेक्ट कार्यक्रम करा, आणि त्याच्या लोकांनी तर सांगितलेलं आहे.
परंतु त्यांची भूमिका त्यावेळेस जी त्यांनी भूमिका मांडली ती उत्तमराव जानकर असतील किंवा रामभाऊ सातपुते असतील यांच्या विरोधात मांडली. आज तुम्ही जी भूमिका मांडताय ती जानकरांच्या समर्थनात मांडताय, पण नेमकी भूमिका काय?
नाही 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 माझी भूमिका मी काहीच नाही. तुम्ही आता ही पत्रकार परिषद कोणाची आहे? सर्व बहुजन समाजाची.
मराठा सेवा संघाच्या वतीने आपली भूमिका
सेवा संघ हा बिगर राजकीय संघटना आहे आमची, तुमच्या माहितीसाठी सांगतो. सेवा संघ हा भूमिका असा स्पष्ट म्हणजे जाहीरच करत नाही. बाकीचे इतर समाज बांधव, आमचे अनिल शेळके आहेत, मराठा बांधव, ते त्यांची भूमिका स्पष्ट करतील.
काय सांगाल, काय मराठा समाजाची भूमिका?
मराठा संघाची मराठा समाजाची जी भूमिका आहे, वास्तविक पाहता मराठा समाजावर ह्या 5 वर्षामध्ये कसा अन्याय झाला आहे हे प्रत्येक अगदी लहान मुलापासून 70 वर्षाच्या आजीपर्यंत सगळ्याला माहीत आहे. 4-5 लोक फडणवीस साहेबांनी हाताला धरायची आणि समाजावरती भुंकायला सोडून द्यायची, ही भूमिका समाजाने आमच्या समाजाने बघितली.
मनोजदादांनी ज्यावेळेस एवढं मोठं आंदोलन केलं, तिथल्या माता भगिनीवर जो हल्ला केला, अरे मग तेच सांगतोय, त्याच ज्या घटना घडल्या त्या घटनेच्या आधारेवरती समाज चालणार आहे.
नाही, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय म्हणतात?
वास्तविक पाहता माळशिरस तालुक्यातील जो काय आमचा जो समाज आहे, जो आज सगळ्या समाजाची लोकं एकत्र आली आणि मराठा म्हणून मी आज या ठिकाणी वैयक्तिक मी उत्तम जानकर यांना पाठिंबा मी जाहीर करतोय आणि माळशिरस तालुक्यातील मराठा समाजाला सुद्धा मी आव्हान करणार आहे की तुम्ही निश्चितपणानं उत्तम जानकरांच्या पाठीमागं एक संघ आणि एका ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे.
मराठा समाज राहील पूर्णपणे ताकदीने.
100% राहील. अहो, ज्या माणसानं 35 वर्ष गावगाड्यामधील राजकारणापासून असेल, बांधावरच्या प्रश्नापासून असेल, सगळं ज्यांनी पाहिलंय, ज्या उमेदवारानं पाहिलंय, ज्या उमेदवाराला सगळ्या ह्या तालुक्याचा इतिहास माहीत आहे, प्रत्येक माणसाचा इतिहास माहीत आहे, त्या माणसाला निवडून द्यायचं नाही तर मग द्यायचं कोणाला? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या विरोधात जे उमेदवार उभे आहेत ते उमेदवार कोणाचे आहेत, कोणाच्या विचारसरणीचे उमेदवार आहेत, ते आज काही जरी म्हणत असतील पण फडणवीस साहेबांचा जर आदेश आला तर त्या आदेशाला होकाराला होकार देऊन फडणवीसांच्या पाठीमागं जाणारा हा उमेदवार आहे. त्या उमेदवाराच्या पाठीमागं इथला मराठा समाज कधीही उभा राहणार नाही आणि निश्चितपणानं ह्या माळशिरस तालुक्याचा आमदार हे उत्तम जानकर असतील.
तालुक्यातला मराठा समाज 80% समाज माननीय आता उत्तमरावजी जानकर यांच्यासोबत आहे. 6 महिन्यापूर्वी ही सगळी बहुजन समाजाने आपल्याच खासदारकीच्या इलेक्शनला आपला मराठा समाजाचा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलाने सगळ्यांनी मदत केली, बहुजनांनी केली, माळ्यांनी केली, धनगर समाजाने केली. हीच आता ह्या इलेक्शनमध्ये जी उत्तमराव जानकर 30-35 वर्ष लढतात हीच परतफेड म्हणून त्याचीच परतफेड म्हणून सर्व समाज उत्तमराव जानकराला 80% मराठा समाज माळशिरस तालुक्याला मतदान देईल ही मला खात्रीशीर आहे. 10-20% प्रत्येक समाजाचे 10-20% लोक त्यांचा निर्णय असतो वैयक्तिक इकडं तिकडं जाण्याला, पण जी अन्याय झाला मनोजदादा जरांगे पाटील लाठीचार्ज झाला BJPनं केला, त्याच्या विरोधात जी लाट होती जशी लोकसभेला सर्व समाजाने मतदान केलं आपल्या मराठा समाजाच्या उमेदवाराला खासदार साहेबाला, तशीच परतफेड म्हणून आता ह्या आमदारकीला माळशिरस तालुक्याला सर्व मराठा समाज खंबीरपणे उत्तमरावजी जानकर यांच्यासोबत राहील ही मला खात्रीशीर वाटते. धन्यवाद.
तर हे होते मराठा समाजाचे नेते. यांनी उघडपणे मराठा समाजात संभ्रम नसून मराठा समाज हा उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी उभा असल्याचे जाहीर केले आहे. माझे सहकारी DS गायकवाडसोबत Sagar Kharat, Maharshi digital news, Akluj.